नवी मुंबई तिसरी मुंबई म्हणून व नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यामुळे आजूबाजूच्या शहराचा झपाट्याने विकास होत असताना या ठिकाणी अनेक गुंतवणूकदार यांना कागदोपत्री अधिकृत रजिस्ट्रेशन देऊन हक्काची जमीन उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने फोर कॉर्नर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून अनेकांच्या जमिनींचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता सज्ज झाले आहे फोर कॉर्नर डेव्हलपर्सचा दुसरा वर्धापन दिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला यावेळी अनेक मातब्बर मंडळी उपस्थित होते त्यांचा यावेळी यथोचित सन्मानही करण्यात आला आतापर्यंत दोन हजार गुंतवणूकदार जोडले गेले असून पंचाहत्तर एकरहून अधिक जागा यशस्वीरित्या ग्राहकांना सुपूर्द करण्यात आल्याचे फोर कॉर्नर डेव्हलपर्सचे डायरेक्टर अशोक मोटे यांनी सांगितले यावेळी प्रीतम म्हात्रे यांनीही पत्रकारांशी हितगुज करून फोर कॉर्नर डेव्हलपर्सच्या विश्वासपूर्ण कार्याचे कौतुक केले नेरूळ येथील तेरणा मेडिकल कॉलेजच्या ऑडिटोरियम मध्ये हा भव्य असा सोहळा साजरा करण्यात आला यावेळी हजारो गुंतवणूकदार ग्राहक सरकारी अधिकारी पत्रकार नागरिक उपस्थित होते यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली अक्षय कांबळे आदर्श लाईव्ह नवी मुंबई काय शुभेच्छा मुंबईकडे आपण कसं पाहता नक्कीच मी मगाशीच सांगितलं की एफसी मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्या कारण आज त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीनं प्रोफेशनल आहे आणि हंड्रेड पर्सेंट हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पलवर दिलं त्या मॅडमवर आल्या त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधानी महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही त्या पद्धतीनंच यांची मला टीम दिसली आणि राजकीय विरहित सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं मग त्याच्यात सामाजिक क्षेत्रात असतील ह्या तुमच्या आत्ता जे डेव्हलपर ह्या क्षेत्रात असतील हे सगळी मंडळी मला आज एका जागी दिसतील आणि त्याचा देखील आनंद मनस्वी की आपली माणसं पुढे चाललेत सगळे एका जागी आज दिसली जसे पत्रकार बंधू देखील मला आज बऱ्याच दिवसांनी सगळे एका जागी दिसले हे घेण्यासारखं याच्यात की म्हणजे त्यांनी समाजातील खालच्या घटकापासून ते मोठ्या घटकापर्यंत सगळ्यांना इथे बोलवलं हे त्याच्यातून एक शिकण्यासारखं मला वाटलं आणि आज विंधणीचे देखील आमच्या इथे आहेत ही सगळी मंडळी आज खारगर्ला ऑफिस मी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी स्क्रीनवर आपल्या भारतातले जे जे मौदू अटल सेतु आहे उद्या गव्हाण किंवा करळ जे दुबईसारखं ब्रिज जे जेम मात्र म्हणून आम्ही स्वतः बनवले जे ब्रिज म्हणजे मी बनवले म्हणून सांगत नाही पण ते ब्रिज ज्या पद्धतीने बनत आहे हे फोटोज देखील उद्या तुम्ही दाखवू शकता आणि खरोखर उद्या या काही गोष्टी लक्षात आल्या उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील आज आज फक्त लँड्स देत आहेत पण उद्या जाऊन काय त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार शंभर टक्के या कपॅसिटीत ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेससारखे हे देखील मी त्यांना सांगितलं आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय पाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहेत याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेस देखील निर्माण होणार आहेत देखील यांचा मोठा वाटा असणार आहे कारण यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे परंतु मला असं वाटतं स्वतःला माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटते आणि ते, ते नक्कीच पुढे करतील काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितलं जरूर कधीही मला भेटा मी कधी अवेलेबल आहे एवढं सांगितलं आणि पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्या वर्षाच्या आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण केल्याच्या मनापासून शुभेच्छा द्या थँक्यू सर थँक्यू सर्वप्रथम मी दादाला धन्यवाद देवढ्या एवढ्या जी शेड्यूलमध्ये इथपर्यंत आले कारण आज सर्वात मोठी धर्माची तीत आहे सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुखसुद्धा येणार होते परंतु अलिबाग दोन पाटील साहेब तिकडे गेले त्याच्या सांगोल्याला त्यामुळे त्यांना येता आलं नाही त्यांनी फोन केला आणि मला सांगितलं की मला येता येत नाही आमदार प्रशांत ठाकूरसुद्धा येणार होते त्यांनासुद्धा त्यांचं पण व्यस्त शेड्यूल असल्या कारण कदाचित ती येऊ पण शक्य नाही आले काही हरकत नाही त्याचबरोबर आम्ही दादा तसं मॅडम म्हणाल्या की मी फोर कॉर्नर काच निवडला तर ऐक आम्ही असंच बसलो होतो आज आम्ही घाटावरची जे परंतु आम्ही विचार केला की बाबा असे बसल्यानंतर कोण काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही का। काय म्हणजे गैर मोठं शिकलं म्हणजेच मोठा व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशातला पण काय भाग नाही मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील स संदीप पाटील असतील बाकीचे मेहर सर असतील प्रवीण पवार असतील लक्ष्मी असतील असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट आहे इथल्या जागा बाहेरची लोकं नुकतं विकत आहेत मग आपण का करू नये असं एक संकल्पना मनामध्ये आली आणि एका दोघांचे पैसे अटकले होते त्या निमित्तानं आम्ही जेव्हा खोलात गेलो तेव्हा कळलं की अरे ही तो फसवणूक पण होती पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा हे करायचं कारण का जागा देणार इथले स्थानिक आहेत भूमिपुत्र आहेत कारण गरजे पोटी जे जागात विकत आहेत टायटल क्लिअर जागा आम्ही घेतो आहे आणि जे इन्व्हेस्टर आहेत जसे आता मी आशिप मॅडमनी केंद्र मॅडमनी समजा पंधरा प्लॉट घेतला तसं घेणाऱ्या लोकांना आम्ही देतो आहे आणि हे देत असताना तुम्ही नावं बदल विचारलं फोर फॉरेन डेव्हलपर्स हे का हो फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे ह्याच्यासाठी की मुंबई मुंबईनंतर ठाणा ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि ना आता ही तिसरी मुंबई बनते ही चौथा कोपरा बनते म्हणून आम्ही फोर कॉर्नर डेव्हलपर्स त्या फोर कॉर्नर डेव्हलपरचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे आणि त्या जागा पोहोचवून तिथं भविष्यामध्ये जसं दादा बोलले दादांचा तर आम्हाला नेहमी पाठिंबा असतोच आणि राहणार आहे पण आम्ही तुम्हाला एवढंच अस्वस्थ करू इच्छितो की आत्तापर्यंत मी सत्तर ते ऐंशी एकर जागा विकलेली आहे सेल केलेले आहे म्हणजे तिथल्या शेत तिथल्या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत दिलेल्या आहेत त्या पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे शिडकोणी कशी नवी मुंबईमध्ये आणली तसे तिथे एम एम आर डी डेव्हलपमेंट आणणार आहे दे कारण का त्यावेळी दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे पण तिथं एम एम आर डी ज्यावेळेस शेतकऱ्यांनी प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप फाईव्हमध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्सची कंपनी असणार आणि ह्याच्यासाठी दादांचं योगदान लागणार आहे ला तिथे एम एम आर डीच्या माध्यमातून सेक्टर प्लॉटिंग पडणार त्यावेळेस वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत सिक्स्टी फोर्टीचा येईल किंवा साडेबावीस टक्के जागा मिळेल पण जे बी काय जागा मिळेल शिडको येऊ एम एम आर डी येऊ येऊ एम एस आर डी येऊ जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचा आय पी यू लॉन्च करायच्या विचारामध्ये आहोत आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार आहोत रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस घेऊन आम्ही पुढे चाललेलो ओके ओके धन्यवाद okay, okay.